अशक्य हे शक्य करतील स्वामी, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, असे म्हणणारे पुण्य श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठात आज आपण जाणार आहोत. karjat तालुक्यामध्ये खूप सारे पर्यटन स्थळ आहेत जे आपल्याला माहीत नाही आणि माहीत असलं तरी आपण तिथे जात नाही. पण आज वेळात वेळ काढून मी आणि माझी फॅमिली palasdari ला निघालो.
तर शुभ सकाळ मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या दिवशी आज आपण जाणार आहोत श्री स्वामी समर्थ यांच्या मठामध्ये. karjatमध्ये बघायला गेलो तर खूप सारे पर्यटन स्थळे आहेत, पण जिथे आपण जायला मागत नाही, कारण की ते आपल्याला पर्यटन स्थळ माहीतच नाही. आणि त्यामधला आत्ता पर्यटन स्थळ आहे जिथे आपण आज भेट द्यायला जाणार आहोत. तर चला, कोणत्याही वेळेचा दुरुपयोग न करता आता आपण जाऊया या डेस्टिनेशनवरती.
सकाळची सुरुवात ही खूप छान होती. 10 वाजता आपण गाडी घेऊन घराबाहेर पडलो. त्यात वाटेत रेल्वे फाटक लागला. त्यामध्ये काही वैतागलेल्या परिस्थितीमध्ये मी, कारण एकदा फाटक पडला की 10-15 मिनिटे तिथेच गप शांत राहायला लागतं.
घरचे निघल्यावरती असा गेट लागतो, नाव दिस टाईम पनोती. अशी पनोती असली तर सगळा काम व्यर्थ जाईल आपला. काय जस्ट आपण गेटातून निघलो आणि गेटातून निघल्यावरती आता आपण गाडी चालवत चालवत आरामात जात आहोत. त्यामध्ये तुम्हाला दाखवायचं आहे काहीतरी. हा महानगरपालिकेचा पूर बघा, जाम पूर आला इथं. माव गाडी काय म्हणायचं, एवढा का आपला आगरी भाषा, आगरी भाषा. हे जरा वाडीमध्ये घुसलो. <laughs> पण काय इथं बघायला गेला ना तो आजचा दिवस खूप हॅपी आहे. जर्नी पण हॅपी असावी अशी होप, एक आशा. आणि त्यामध्ये ही आपली गाडी सो चालते झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक. बट त्यामध्ये हे तुम्ही काय सगळीकडे नाला आलं, गाडीची चांगली आंघोळ होते काय, पण जाऊ द्या आंघोळ करून घेऊ. तो अशा प्रकारे आपण सध्या आता पेट्रोल पंपावरती आलेलो आहोत. आणि जस्ट आज खूप दिवसातून गाडी आपली म्हणजे माझ्या पैशाने पेट्रोल भरायला लागणार आहे. एवढ्या दिवस मी भावाच्या पैशाने जेवत होतो.
गाडीची टाकी पेट्रोलमध्ये फुल केली आणि आपण वाट धरली ती मामाच्या गावी जायची. तिथूनच आपण आपल्या प्रवासातील 5 मेंबर्सना घेऊन palasdari ला जाणार होतो.
सो काही अशा प्रकारे आपण आपली गाडी पार्क केलेली आहे आणि आता आपण जस्ट आपण असं घरात चाललो. सो बाय the way, हा बारका मुन्ना पोरगा कुणाचा आहे I don't know, but या अशा आलशी माणसं आमची बसलेल्या असतात ना, आम्हाला कामाला लावत्यात. So that's not right guys. ही एक आहे, अजून 2 जण आहेत त्यांना घेऊन जायचं आहे. गाईज पाहायला गेलं तर आम्हाला हा माणूस पाणी घेऊन आलेला आहे. So that's was the right. पाणी घेऊन घ्या. पाणी थोडा बोलून नाही शकत. अशा प्रकारे आम्ही आता निघलो आहोत. तर ही आमची अशी माणसं, ती एक तिकडे एक, हे हा एक माणूस, हा तिकडे दुसरा माणूस. ॲक्च्युअलमध्ये आम्ही आता सगळे आता चाललो होतो फिरायला. सो मामी तिकडे दरवाजामध्ये उभी आहे. तर मामी बोलते कुठे चाललो, तर आम्ही आता चाललो फिरायला. मामी ब्लॉगमध्ये बघा.
सुरुवातीला जाताना रोड खूप सुनसान होते, परंतु जेव्हा आपण karjat च्या जवळ येऊन पोहोचतो तेव्हाच आपल्याला खूप साऱ्या गाड्या पाहायला मिळतात आणि भयंकर अशा प्रकारची लागलेली ट्रॅफिक. किमान त्या ट्रॅफिकमध्ये आम्हाला अर्धा तास गेला बाहेर निघता निघता. त्यात शनिवार असल्या कारणामुळे खूप सारे लोक ट्रॅव्हलिंगसाठी बाहेर निघाले होते आणि त्यात कोणाला दोष देणे हे योग्य नाही, परंतु आजची गर्दी बघून तर असंच वाटतं की मंगळवारपासून ते गुरुवारपर्यंत ट्रॅव्हलसाठी बाहेर निघावं.
सो गाईज, बघायला गेला ना म्हणजे खूप सारी ट्रॅफिक ना. मी म्हणजे म्हणतो शनिवारी यायची गरजच काय तुम्हाला गाईज, एवढी गर्दी कुठं? हे ट्रॅफिकमध्ये माझा अर्धा तास गेला. आता करू नका, जरा समजून घ्या गरीबाला.
तब्बल 25 किलोमीटरच्या प्रवासानंतर आपण palasdari गावात येऊन पोहोचतो. तेथून डाव्या बाजूला गाडी वळवून आपल्याला मंदिराकडे जाण्याचा सुद्धा मार्ग पाहायला मिळतो.
सो गाईज, तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता की तिकडे जो बोर्ड आहे ना, त्या बोर्डच्या आपल्याला या साईडला असं जायचं आहे. सो गाईज, अशा प्रकारे आम्ही श्री स्वामी मठामध्ये पोहोचलेलो आहोत आणि इकडे आमची गाडी पार्क केली आणि ही चालली आता समोर, ती पण तिकडे चालले. आणि ही सध्या बघायला गेलं तर आमच्यासोबत कोण कोण आहे, सो पाहूया, let's go. So आमच्याबरोबर आता सध्या आमची मिस मॉडेल छकुली जाईल. अरे तोंड तर दाखवा, तोंड तर दाखवा, अरे तोंड तर दाखवा. सो ही आहे, त्यामध्ये तिचाच भाऊ ओमकार. सो ओमकार आहे, श्रावणी आणि बाबू. सेल्फ इंट्रोड्यूस दे तुझा, इंट्रोड्यूस कर स्वतःला. नाही, तू कोण आहे, नाव काय तुझं? नाही, आम्हाला झोपा आल्यात.
मला झोप आले.
सो चला, तुम्ही पाहू शकता श्री क्षेत्र अक्कलकोट palasdari पुण्यनगरी श्री स्वामी समर्थ मठ. चला जाऊया आतमध्ये आता. काही अशा प्रकारे आपण आता आतमध्ये चाललेलो आहोत आणि ठीकठाक आहे, बरं वाटतंय. काय करून आता आपण सोनालीला घेऊन आलो, तिची इच्छा होती, कारण की मी प्रणालीला घेऊन गेलो होतो ना एक टाईम फिरायला, ते म्हणजे श्रावणीला तर नेली पण नव्हती. सो म्हणून सध्या आलो त्यांना घेऊन महाराजांकडे. काय यांचा डिस्कशन चालू आहे जायचं की नाही. त्यांची लाईन बघूनच जरा या झाले, जायचं का नाही, काय करायचं, जायचं का नाही? नाही आता का तू
जा जाऊन ये जा तुम्ही तिघा. जा तुम्ही दोघं जा.
तू नाही येत का?
तो गाईज बघायला गेला ना खूप सारा लाईन आहे आणि आता आम्ही थांबलो. हा एक माणूस आहे आणि माहीत नाही आता कुठेतरी काम चालू आहे आणि ते ठाकाटोक ठाकाटोक चालू आहे काही. तो काही तुम्ही गर्दी पाहू शकता, म्हणजे नॉर्मली तर जास्त नाही पण आहे तेवढ्याच तेवढं.
मित्रांनो, हा मठ श्री दरेकर यांनी बांधला आहे. श्री स्वामी समर्थांनी 11 दिवस येथे वास्तव्य केले होते आणि हा मंदिर 11 दिवसात बांधून पूर्ण केला आहे. मठात प्रवेश केल्यावर मठाचे प्रशस्त आवार डोळ्यात भरते. समोर स्टेजवर गणपतीची सुंदर मूर्ती आहे. मूर्तीवर नागाने छत्र धरले आहे. गाभाऱ्यात उजव्या बाजूला गणपतीची सुंदर मूर्ती असून डाव्या बाजूला स्वामींची उभी मूर्ती आहे. आतमध्ये गाभाऱ्यात स्वामींचा फोटो आणि पायांशी स्वामींचा मुखवटा आहे. मठाच्या खाली तलघर म्हणजे स्वामींचे ध्यान मंदिर आहे, जेथे आपण काही गेलो नाही.
नाव काय, आम्ही दर्शन करून आलो. तो ही काय माणसं आमच्यासोबत आली नाही. किती टाइम लागला आपल्याला मिनिमम? काय पण हा जास्त नाही, अर्धा तास लागला काही, पण एकदम निवांत दर्शन झाला. तू पहिल्यांदा आलाय का? त्याच्यामुळे आला नाही आतमध्ये, माहिती आहे आतमध्ये काय झाला. तुम्ही किती वेळा आला? एकच वेळा का? आजचा पहिला दिवस तरी आतमध्ये दर्शन केला का आल्याने? लय हुशार माणसं.
No.
What do you want? काय what do want? Hey, what do want? काय पाहिजे तुला? Not thing. हे काय पाहिजे तुला बाबू?
Mummy lollipop.
Mummy lollipop. अरे लॉलीपॉप पाहिजे त्याला. या वर्षी RCBने कप मारला ना, त्याच्यामुळे लॉलीपॉप पण नाही चिडू शकत. नाव गाईज दर्शन वगैरे सर्व खूप छान झालं. सो आता आम्ही जरा घरी जायला निघतो, परंतु जर प्लॅनमध्ये काही चेंजेस वगैरे झाले सो कुठेतरी दुसरीकडे फिरायला जाऊ आणि माझी ती इच्छा दुसरीकडे जायची आहे, बट हे काय बोलतात त्याच्यावरती डिपेंड आहे.
गाइस देखो कितना बारिश पड़ रही है उधर, देखो देखो इधर हवा पक्षी जा रहा है।
ॲक्च्युअलमध्ये कसं आहे माहिती आहे का गाईज, ॲक्च्युअलमध्ये कसं आहे माहिती आहे का, हिच्या अंगात कधी कोणता भूत शिरल मला पण माहीत नाही. बट काय बोलू, सध्या लय पावसाचा जोर झालाय. या जोरामध्ये जर पक्क्या जोरात पाऊस पडला ना तो मी भिवपुरी वॉटरफॉलला एकटाच जाईल. जमली तर हिला पण घेऊन जाईल, नाहीतर मी एकटाच जाईल, काही गरज नाही कुणाची.
मी पण येईल बाबा.
सो गाईज बघायला गेलं ना आज म्हणजे ना एवढी गर्दी आहे ना, भन्नाट अशी गर्दी आहे karjatमध्ये. ऑलवेज बघायला गेलं ना सॅटर्डे आणि संडेमध्ये तुम्हाला खूप सारी गर्दी इकडे पाहायला मिळेल, कारण की सॅटर्डे संडे सर्वांना सुट्टी असते आणि त्या सुट्टीच्या वातावरणामध्ये सर्वजण फिरायला बाहेर निघतात. आणि मान्सून सीझन आहे, मान्सून सीझन पाहू शकता सर्वकडे हिरवगार सध्या परिसर झाले. आणि मी सध्या आहे ना karjatमध्ये थांबलो आहे आणि तिकडून पाहू शकता अशाच गाड्या लागल्या. तिकडे पोलीस आहेत ना, पोलीस आई शपथ तुम्हाला का अंगो व्हिडिओ काढायला पण सुद्धा टाईम नाही, कारण गाडी एवढी ट्रॅफिकमध्ये अटकले, व्हिडिओ करू का गाडी. आणि म्हणजे पोलीस आहेत ना पोलीस, असा याला सोड त्याला सोड, हे चारी बाजूनी सगळ्या गाड्याच गाड्या, काय करणार माणूस, ते पण बिचारे थकले असतील. पण सध्या आता मी वाट बघतोय, तिकडे कॉल लावून चालू आहे, कारण की ते पण ट्रॅफिकमध्ये अडकलेत. आम्ही सध्या पुढे आलो जास्तीत जास्त, कारण की आम्ही अशी एकदाच गाडी काढली. गाईज प्लॅन थोडा चेंज झाला, कारण की ओमकारच्या बहिणीकडे जायचं आहे आम्हाला, परत त्या गर्दीने जायला लागला. तू काय असते?